आज मी बनवणार आहे व्हेज ऑमलेट किंवा tomato omelette. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे tomato omelette अतिशय पौष्टिक असतात आणि करायलाही खूप सोपी रेसिपी आहे. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही नक्की बनवू शकता आणि पोटभरीचा नाश्ता म्हणून अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग बनवूया tomato omelette. Tomato omelette बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घरातच फॅनखाली सुकवून ते मी गिरणीतून दळून आणले होते आणि त्याचंच पीठ मी वापरलेलं आहे. अशा प्रकारे 2:1 प्रमाणामध्ये हे मी दोन्ही पीठं घेतलेली आहेत. हे आपल्याला पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे कांदा आणि टोमॅटो. कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण तुम्ही कमी जास्त पण करू शकता, पण मी टोमॅटोपेक्षा थोडासा जास्त प्रमाणावर कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मोठ्या आकारामध्ये आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटोचं असं फिक्स असं काही प्रमाण नाही, तुम्हाला आवडेल तर तुम्ही जास्त प्रमाणावर कांदा टोमॅटो ॲड करू शकता. आता हे आपल्याला सगळं चॉपरमध्ये बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. जे आपण पीठ मिक्स करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे चॉप केलेला कांदा आणि टोमॅटो ॲड केला आणि उरलेला कांदा आणि टोमॅटो अशाच प्रकारे चॉप करून घेतला. कांदा आणि टोमॅटो मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये ॲड करूया 3 टीस्पून लाल मिरची पावडर, तिखट मिरची पावडर, 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून मीठ, 2 टीस्पून साखर आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे हे छान मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. पाणी टाकून आपल्याला याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. हे पीठ जेवढं पातळ असेल तेवढं टोमॅटो ऑमलेट कुरकुरीत बनतात. जर आपण हे पीठ घट्ट ठेवलं तर पातळ टोमॅटो ऑमलेट न बनवता ते जाड बनतात आणि खायला एवढे स्वादिष्ट लागत नाहीत. त्यामुळं पीठ आपल्याला थोडंसं सैलच ठेवायचं आहे. अशा प्रकारे पीठ रेडी आहे. आता गॅसवर तवा गरम करायला ठेवला. त्याच्यामध्ये ॲड केलं थोडंसं तूप आणि अशा प्रकारे त्याची छोटी छोटी ऑमलेट बनवून घेतले. चमच्याने अशा प्रकारे वरून तूप ॲड करत आपल्याला हे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनं आपल्याला हे टोमॅटो ऑमलेट भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे ऑमलेट रेडी आहे. तुम्ही हे कारळाची चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, दही, बटर किंवा टोमॅटो सॉस याच्याबरोबर खाऊ शकता किंवा नुसतं कोरडं जरी खाल्लं तरी हे खूप चविष्ट लागतात. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.